लहान मुलं कायम खूप उत्साहाने भरलेले असतात. जीवनामधल्या विविध गोष्टींबद्दल त्यांना खूप जास्त उत्सुकता, क्युरिओसिटी असते. वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ते सगळं जाणून घेण्याचा पण प्रयत्न करतात. कधी कधी उड्या मारून, कधी कधी वेगळ्या वेगळ्या गोष्टींना हात लावून, चाटून, प्रश्न विचारून, ह्या सर्व पद्धतीने आपल्या आजूबाजूची रंगीबिरंगी दुनिया ते जाणून घेत असतात आणि त्यामुळेच लहान मुलं चंचल असतात असं मानलं जातं. परंतु जेव्हा ही चंचलता मर्यादेपेक्षा जास्त प्रमाणात वाढते किंवा अभ्यासाच्या वेळेस शाळेमध्ये, क्लासमध्ये, वर्गामध्ये किंवा एखादी सूचना सांगताना त्या मुलांचं लक्ष राहत नाही, ते वारंवार दुसऱ्या विचारांमध्ये हरवलेले असतात. अशा वेळेस आपण म्हणतो की मुलांचं बिलकुल लक्ष नाही आहे किंवा अरे जरा लक्ष दे रे किंवा अगं तुझ्या एवढं पण लक्षात आलं नाही का, असे प्रश्न पालक मुलांना विचारायला लागतात. तर आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की लहान मुलांचं अभ्यासामध्ये किंवा जे काही गोष्ट ते समजून घेण्याचा प्रयत्न करतील त्या सर्वांमध्ये त्यांचं फोकस, अटेन्शन, लक्ष कसं वाढवावं. नमस्कार, मी आहे Dr. Megha Atre. आज मी तुम्हाला दहा असे मुद्दे सांगणार आहेत की ज्यामुळे मुलांचं लक्ष अधिकाधिक वाढवेल. पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मुलं जेव्हा अभ्यासाला बसतील तिथे कमीत कमी पसारा ठेवा. तिथे जास्तीत जास्त मुलांचं डिस्ट्रॅक्ट होईल, लक्ष विचलित होईल अशा गोष्टी कमी ठेवा. मुलांचं अभ्यासाकडे सहज लक्ष जाईल असं शांत आणि प्रसन्न वातावरण ठेवा. जेव्हा मुलांना जाणून घेण्याजोग्या आणि विचलित करण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी असतील, उदाहरणार्थ मुलांच्या खेळण्या असतील, तिथेच बाजूला मोबाईल असेल, टी व्ही असेल, खूप साऱ्या गोष्टींचे पुस्तकं असतील किंवा घरात आणलेला एखादं नवीन वस्तू तिथेच असेल आणि मग त्याच ठिकाणी मुलांचं अभ्यासाचंही असेल, तर बऱ्याचदा ज्या मुलांना खूप काय काय नवीन जाणून घेण्याची इच्छा असते अशा मुलांचं लक्ष तिकडे केंद्रित होतं, अभ्यासात लक्ष केंद्रित होत नाही. दुसरा मुद्दा असा आहे, मुलांना छोटे छोटे ब्रेक देत चला. म्हणजे बऱ्याचदा आपली अपेक्षा असते की एकदा अभ्यासाला बसला ना की त्याने तो अभ्यास संपूर्ण संपवावा. आपल्याला भरपूर कामं असतात, आपल्याला विविध ठिकाणी जायचं असतं, आपण आपल्या दररोजच्या नियोजनातनं कसा बसा अभ्यासाला वेळ काढतो, सगळं मान्य आहे. परंतु काही काही मुलांची तेवढा लगातार तोच विषय सतत अभ्यास करण्याची इच्छा, कॅपॅसिटी नसते. अशा वेळेस कधी कधी छोटासा ब्रेक घेऊन दुसरा विषय किंवा एखादी कहाणी किंवा कविता पाठ करणं किंवा एखादा खेळ घेणं आणि पुन्हा की बघ आता तुझ्या मनासारखं झालंय ना, चल बरं आता आपण राहिलेला अभ्यास पूर्ण करून टाकू, अशा पद्धतीने जरी बसवलं तर त्या मुलाचं किंवा मुलीचं अभ्यासात लक्ष पुन्हा वाढू शकतं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि जो अतिशय महत्त्वाचा आहे, मी नेहमी पालकांना सांगते, तो म्हणजे मुलांना पुरेसं शारीरिक कसरत, व्यायाम, खेळणं हे फार आवश्यक असतं. जे मुलं खूप साऱ्या मस्ती करतात, त्यांच्याबरोबरच्या मुलांमध्ये खेळतात किंवा गार्डनमध्ये जातात, ज्यांच्याकडे ह्या कुठल्याच सुविधा नाही आहे पण ते त्यांच्या भावंडांशी खेळतात आणि तेही नाही आहे, कमीत कमी एखादा क्लास लावतात आणि तिथे दररोज नियमित विशिष्ट प्रकारचा व्यायाम करतात. अशा वेळेस छान ब्लड सर्क्युलेशन होतं, शरीरातली घाण बाहेर जाते, मस्तपैकी घाम येतो, भूक चांगली लागते, अन्न छान जिरायला लागतं आणि शरीरातले सगळे अवयव व्यवस्थित काम करायला लागतात. त्यामुळे ह्या मुलांचं अभ्यासात लक्ष पण चांगलं लागतं. ज्या मुलांची फिजिकल ॲक्टिव्हिटी नाही, हळूहळू त्यांच्या आयुष्यामध्ये तोच तोपणा येऊन त्यांचं जीवनातलं स्वारस्य, नाविन्याकडे बघण्याची नजर कमी व्हायला लागते. याशिवाय ज्या पालकांना असं वाटत असेल की आपले मुलं नेहमी आनंदी असावे, त्यांनी पटपट पटपट वेगवेगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट क- निर्माण करून घ्यावा, त्या मुलांच्या आयुष्यात स्पोर्ट, खेळ अतिशय आवश्यक आहे. आता तुम्ही स्पोर्टला टाकलं आणि मेडलच्या मागे लागलं तर तो स्पोर्ट त्यांच्यासाठी कटकट बनतो. कृपया पालकांनो, अशी कटकट नका करू. तो कुठल्याही खेळामध्ये त्यांनी मेडल जरी नाही आणलं, त्यांनी बक्षीस जरी नाही मिळवलं, ते अगदी कुठल्याच लेवलला चमकले नाही तरी पण त्यांची हाडं मजबूत बनणार आहे, ते खिलाडू वृत्ती शिकणार आहे. याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं काय आहे? चौथा मुद्दा आहे, सध्या अनेक मुलं रात्री जागरण करतात. त्यांनी पुरेशी जर झोप घेतली गेली तर त्यांचं अभ्यासात छानपैकी लक्ष लागू शकतं. जेव्हा पुरेशी झोप नसते ना, तेव्हा शिक्षक शिकवत असतात, म्हणजे फक्त ऐकण्याचं, आकलन करण्याचं, ग्रहण करण्याचं काम असतं. अशा वेळेस त्या मुलांचा मेंदू कुठेतरी स्लीपिंग पोझिशनमध्ये जातो आणि ते मुलं वर्गात किंवा बसमध्ये किंवा अभ्यास करता करता डुलकी लागते, झोपून जातात. प्रत्येकाच्या झोपेची गरज वेगळी वेगळी असते. तुलना करू नका की हा बघ इतका काळ काम करतो, तुला काय एवढं झोपायला लागतं. प्रत्येकाच्या शरीराची गरज वेगळी असते. कमीत कमी मुलांना सात तास झोप खूप आवश्यक असते. झोपेमध्ये त्यांच्या मेंदूची वाढ होते, ते आनंदी होतात. म्हणून जर पुरेशी झोप नसेल तरी पण मुलं अतिशय चंचल बनतात. म्हणून मुलांना पुरेशी झोप खूप आवश्यक आहे. सातवा मुद्दा असा आहे, तुम्ही जिथे मुलांना अभ्यासाला बसवाल ना तिथे जास्तीत जास्त फ्रेश रंग वापरा. डार्क रंग किंवा एकदम डार्क बॅकग्राऊंड किंवा आजूबाजूला एकदम असं उदासवाणं वातावरण नका ठेवू. समजा मग तुम्ही म्हणाल, मॅडम आम्ही काय आमच्या घराला परत कलर देऊ का? असं नाही म्हणायचं आहे मला. मला असं म्हणायचं आहे की ठीक आहे, मुलं जिथे अभ्यासाला बसतात, जर घर छोटं असेल किंवा आपलं घर स्वतःचं नसेल किंवा असं वातावरण असेल की जिथे डार्क बॅकग्राऊंड आहे, तिथे तुम्ही कमीत कमी फ्रेश फुलं ठेवू शकता. मुलं जिथे अभ्यासाला बसतात तिथे छान पुरेसा उजेड ठेवू शकतात. त्यामुळे पण मुलांना प्रसन्न वाटतं, उदास वाटत नाही आणि त्यांचं चांचल्यत्व कमी व्हायला मदत होते. आठवा मुद्दा असा आहे, मुलांना गॅजेट फ्री टाईम द्या.
मुलांचा स्क्रीन टाईम कमी करा. जेव्हा स्क्रोलिंग सतत मुलांना रील्स बघायची सवय लागते, एक व्हिडिओ संपला दुसरा व्हिडिओ बघायची सवय लागते, अशा वेळेस मेंदूला चंचलतेचा सिग्नल जातो, स्थिरतेचा नाही. कदाचित जे माझ्यासोबतचे पालक असतील त्यांना ऐकून माहिती असेल की खूप खूप पूर्वीच्या काळी मुलांना गुरुकुलात पाठवायचे, आई वडील सगळ्यांशी संबंध तोडून, आणि असे मुलं फक्त आपल्या घराचंच नाही त्या समाजाचं, राज्याचं नाव उज्ज्वल करायचे, अतिशय विद्वान होऊन व्हायचे, त्यांना पंडित आचार्य असं म्हटलं जायचं. आज तसं नाही आहे, मान्य आहे, परंतु मुलांचा स्क्रीन टाईम कमीत कमी करणं ही एक पालक म्हणून आपली जबाबदारी आहे. आमची मुलगी टी व्हीशिवाय जेवतच नाही, आमचा मुलगा अजिबात मोबाईल दाखवल्याशिवाय थोडा पण अभ्यास करणार नाही, तो शांतच बसत नाही. हे कौतुक मुलांसाठी विषाची वेल निर्माण करणारे आहे आणि पुढे त्यांच्या भविष्याचा हीच विषाची वेल गळफास घेणारी आहे. तुम्हाला वाटतं का मोठे मोठे डॉक्टर्स, मोठे मोठे इंजिनियर, मोठे मोठे आर्किटेक्ट हे लहानपणी मोबाईलवर वेळ वाया घालवत असतील? तुम्हाला वाटतं असं? जो मुलगा अभ्यासात मागे असेल परंतु खिलाडू वृत्ती असेल, खेळत असेल किंवा अभ्यासात मागे असेल परंतु वाचन करत असेल, सातत्य असेल, तो त्याच्या जीवनात यशाची कोणती ना कोणती पायरी नक्की चढतो. परंतु जो मुलगा आत्ताच मोबाईलवर टाइमपास करत असेल त्याला त्याच्या आयुष्यातला संघर्ष कसा झेपेल, आणि ज्याला संघर्षच नाही करता येणार तो लक्ष तरी कसा केंद्रित करेल? त्यामुळे पालकांनो, जर तुम्हाला वाटत असेल तुमच्यानंतर तुमची पिढी सक्षमपणे दोन वेळेचं कमवावी आणि धडधाकट जगावी, शारीरिक, आर्थिक, मानसिक या सगळ्या आरोग्यासाठी कृपया मोबाईल बंद करा. तुम्हाला दाखवायचं आहे ना, एक विशिष्ट टाईम ठरवून घ्या की बघ मी तुला शनिवारी किंवा रविवारी एखादा पिक्चर दाखवणार आहे, तुला मी सिरियल दाखवणार आहे, आणि या अटीवर ठाम राहा. त्यांना कितीही त्रास देऊ द्या, तुम्ही त्यांचं भविष्य बनवत आहात, म्हणून तुम्ही ठाम राहणं आवश्यक आहे. नवा मुद्दा असा आहे, मुलांमध्ये वेगळे वेगळे गेम्स खेळा. म्हणजे जसं उदाहरणार्थ बुद्धिबळ आहे, मेमरी गेम आहे किंवा पझल्सचा गेम आहे. आपण असे जेव्हा वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे गेम्स मुलांशी खेळायला लागतो त्यांच्या बुद्धीवर तणाव येतो, आणि जो बुद्धीवर तणाव येतो हा त्यांच्या लक्ष एका एका ठिकाणी केंद्रित करायला खूप जास्त मदत करतो. दहावा मुद्दा असा आहे की ज्यांना ह्या बाबतीत खूप जास्त सिरियस प्रॉब्लेम आहे, हे सगळ्या स्टेप तुम्ही फॉलो केल्या पण मुलाचं चांचल्यत्व कमी होत नाही आहे, तर अशा वेळेस मुलाला रोज अगदी एक मिनिटापासून सुरुवात करा, पण त्राटक करायची सवय लावा, शांत व्हायची सवय लावा. तुम्हीही त्याच्यासोबत बसत जा. तुम्ही तुम्हाला ज्या गोष्टीवर आवडेल, ओम आहे, स्वस्तिक आहे, दिवा आहे किंवा साधा छोटीशी मेणबत्ती आहे, कशावरही लक्ष केंद्रित करायची सवय ठेवा. लगेच रिझल्ट येणार नाही, हळूहळू दहा दिवसांनी, पंधरा दिवसांनी, वीस दिवसांनी मुलांना लक्ष एका ठिकाणी केंद्रित करायची सवय लागेल.
ह्या सगळ्या स्टेप केल्या गेल्या तरी देखील मुलं खूप हायपर ॲक्टिव्ह आहे, त्यांचं एका ठिकाणी लक्ष केंद्रित होत नाही आहे, ते पटकन नजरेला नजर मिळवत नाही, इकडे तिकडे इकडे तिकडे बघत राहतात. असं जर वारंवार होत असेल तर तुम्ही चाइल्ड सायकोलॉजिस्टचा, पेडियाट्रिशियनचा किंवा आमच्यासारख्या आयुर्वेदिक डॉक्टरांचा जरूर सल्ला घ्या. वातामुळे चंचलत्व वाढतं, पित्तामुळे concentration कमी होतं, कफामुळे स्थिरता शरीरातली कमी होते. हे वाढलेल्या वात पित्त कफ यांमुळे होतं. यांना स्थिर आणणं, एका ठिकाणी स्थिर करणं, याच्यामुळे शरीराचं वाढ व्यवस्थित करणं, शरीराला आवश्यक असणाऱ्या घटकांचं नियमित व्यवस्थित व्यवस्थापन करणं, ह्या सगळ्या गोष्टी आयुर्वेदाने शक्य आहे. यासोबत शिरोधारा, नस्य, अभ्यंग, अगदी घरगुती करता येण्याजोगे अनेक सारे उपाय, तुमच्या मुलाच्या गरजेनुसार आहार, पथ्य याचा वैद्य तुम्हाला व्यवस्थित सल्ला देऊ शकतात. माझ्याकडे अशा नक्की खूप साऱ्या केसेस आहे की मी तुम्ही जर कधी क्लिनिकला आले तर दाखवून देऊ शकते की चंचल मुलं शांत होतात, अजिबात वर्गात स्थिर न बसणारे मुलं लक्ष देऊन ऐकतात. हा माझा अनुभव आहे. जेव्हा तुमच्या शरीरातले दोष स्थिर होतात, जेव्हा आई किंवा वडील किंवा दोघंही मिळून मुलांसाठी मेहनत घेतात तेव्हा बदल होतो. विशेष करून आयांना मला माहिती आहे की मूल जर स्थिर नसेल तर त्यांना खूप जास्त मानसिक दडपण येतं. हा संघर्ष त्यांच्यासाठी सोपा नसतो. बरोबरच्या आयांना त्यांच्या मुलांचं वेगळं वेगळं कौतुक सांगत असतात आणि आपला मुलगा तर ऐकायला पण तयार नसतो. तो हुशार असतो पण त्याचं लक्ष नसतं, किंवा तिला छान समजतं पण ती लक्ष देत नाही. हे दडपण खूप जास्त असतं, मी समजू शकते. आणि म्हणूनच मी सांगते, जितक्या लवकर तुम्ही लहान मुलांना ओळखाल, जितक्या लवकर तुम्ही त्यांच्यावर छोटे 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 बदल कराल, मेहनत घ्याल, तितक्या लवकर तुम्हाला रिझल्ट्स मिळेल. चंचल मुलं नक्की स्थिर होतात आणि आयुष्यात काहीतरी बनतात पण. हा माझा अनुभव आहे, अनुभवाने सांगते आहे. हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितला, धन्यवाद. आता एक शेवटचं सूचना सांगते. बऱ्याचदा अश्वगंधा, शतावरी, वचा, Brahmi, Shankhpushpi यासारखे आयुर्वेदिक औषधं मुलांना शांत करण्यासाठी वापरा असं तुम्ही कुठेतरी ऐकलंही असेल, परंतु कृपया वैद्यांच्या सल्ल्याशिवाय ते वापरू नका, कारण हे फक्त मेंदूवर नाही तर पूर्ण शरीरावरही काम करतात. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला आवडला तर नक्की तुमच्या आजूबाजूच्या लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांना लहान मुलं असतील त्यांच्याकडे पोहोचवा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.